नमस्कार मंडळी, थंडी आली की गरम चहा, ब्लँकेट आणि आराम सगळं छान. पण थंडीत आपण न कळत काही अशा सवयी करतो ज्या आपल्या आरोग्यावर आणि त्वचेवर खूप वाईट परिणाम करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत थंडीमध्ये कोणत्या दहा सवयी टाळाव्या. या दहा गोष्टी टाळल्या तर थंडी आरामात, सुरक्षित आणि आनंदात निघून जाईल. सवय क्रमांक एक, गरम पाण्याने खूप वेळ आंघोळ करणे. थंडीत गरम पाणी खूप आवडतं, पण जास्त वेळ गरम पाण्याखाली उभं राहिल्यावर त्वचा कोरडी, रफ आणि इचिंग होते. काय करायचं? कोमट पाणी वापरा आणि आंघोळ सात ते दहा मिनिटात पूर्ण करा. सवय क्रमांक दोन, पाणी कमी पिणे. थंडी म्हणजे तहान कमी, पण शरीरात डिहायड्रेशन सर्वात जास्त थंडीत होतं. दिवसाला सहा ते आठ ग्लास पाणी नक्की प्या. सवय क्रमांक तीन, एकदम बाहेर पडणे. गरम घरातून थंड वातावरणात अचानक जाणं म्हणजे डायरेक्ट शॉक. त्यामुळे सर्दी, खोकला झटपट होतो. बाहेर पडण्याआधी दोन ते तीन मिनिटे दरवाजाजवळ थांबा, शरीराला वातावरणाची सवय होऊ द्या. सवय क्रमांक चार, रात्री ओले केस ठेवणे. थंडी आणि ओले केस म्हणजे सर्दी, खोकला, मायग्रेन. केस वाळल्याशिवाय झोपू नका. सवय क्रमांक पाच, खूप जास्त गोड आणि तेलकट पदार्थ खाणे थंडीत खूप वाढते आणि गोड, तूप, भजी अशी खाद्यपदार्थ मन आकर्षित करतात, पण त्यामुळे पचन बिघडू शकतं, वजन वाढतं आणि सुस्ती येते. संयम महत्त्वाचं. सवय क्रमांक सहा, सनस्क्रीन न लावणे. थंडीत सूर्य कमी दिसतो, पण युव्ही रे तेवढ्याच स्ट्रॉंग असतात. बाहेर जाताना S P F thirty plus लावणं अनिवार्य. सवय क्रमांक सात, वुलन कपडे थेट त्वचेला घालणे. वुलन त्वचेला चुरचूर, रॅशेस आणि इचिंग देऊ शकतात. आधी कॉटनचा इनर घाला, मग वुलन कपडे. सवय क्रमांक आठ, सतत हीटरचा वापर. रूम हीटर हवा कोरडी करतो, त्वचा कोरडी, नाक ब्लॉक. रूममध्ये पाण्याचं बाऊल ठेवा किंवा हीटरमधून ब्रेक घ्या. सवय क्रमांक नऊ, व्यायाम सोडणे. थंडीमध्ये बहुतेक लोक म्हणतात आज नाही उद्या करीन, असं करत करत संपूर्ण हिवाळा जातो. त्यामुळे वजन वाढ, सुस्ती आणि शरीर स्टिफनेस वाढतो. किमान वीस मिनिटं चालणं तरी दररोज करा. सवय क्रमांक दहा, रात्री उशिरा झोपणे. थंडीत शरीराला अधिक रेस्टची गरज असते. उशिरा झोपल्यामुळे इम्युनिटी कमी होते. रात्री दहा पर्यंत झोपायचा प्रयत्न करा. थंडीमध्ये खायलाच हवेत असे पाच हेल्दी पदार्थ जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.